गणपती बाप्पा!
एक, दोन, तीन, चार. जय जय.
Golden man of मोठीजुई भाया पाटील.
I don't understand why you're taking
Jai Maharashtra public, it's me Tanmay Patil. So guys, आज आहे गणपती बाप्पाचं विसर्जन. सो मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावात बाप्पाचं विसर्जन कशा प्रकारे होतो ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो चला, तुम्हाला मी आता दाखवणार आहे आमचा गणपती, आमचा कुटुंबाचा गणपती. सर्वात पहिले तिथे जाऊया, तिथे पाया पडूया. आजचा शेवटचा दिवस आहे. आता आली धीरू संचित, आमचा गणपती धीरू संचित आहे. इथे आमचा गणपती हा आहे, आमचा बाप्पा, आमचा कुटुंबाचा गणपती. ही छोटी मूर्ती आहे पाया पडायला आणि मोठी मूर्ती आहे. बाकी डेकोरेशन बघा तुम्ही. आणायला येते का व्हिडिओ? सो गाईज, आता वाजले दुपारचे 2. थोडा बाहेर जायचा प्लॅन झालाय. एक मित्राच्या गणपतीची पाया पडायला चाललोय. सो या तिथे जाऊया पहिले, नंतर तुम्हाला मी आमच्या गावकीचा पूर्ण विसर्जनाचा सर्व दाखवणार आहे. सो या. ओके, थांब. आता थोडा बाहेर जायचा प्लॅन आहे आमचा. माझा मित्राला मला पिक करायला महादेवची टी शर्ट घालून बॅक रोडशी चालवतो आम्ही आता बाहेर. थोडा प्लॅन आहे. सो गाईज, आम्ही आता आलो कल्ले गावामध्ये. इथे आमच्या मित्राचा गणपती आहे कुणालचा, तिथे पाया पडायला आलो. सो गाईज, आता आम्ही इथून पाया पडून परत चाललेलो आहोत. ते आतमध्ये गेलो, जास्त काही शूट नाही केलं मी. तो आता चालू. सो गाईज, हा आहे टाकीगाव टू कल्ले जायचा रस्ता शॉर्टकटमध्ये. या रोडशी आम्ही गेलतो कल्ल्याला. हे बघा सौरभ, विसर्जनाला आलोय. ही आपली उगार बघा. तशी थोड्या वेळानंतर आम्ही विसर्जनाला येणार आहोत. आणि सध्या पाऊस पण आलेला आहे, नॉर्मल नॉर्मल. येत आमचे बाबा आणि आमचा गणपती.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
यो आमचा साई बघा, नुसता सोना घालून आलाय.
देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वालू आरती ओ वालू तुझ कुम गौरा, जय देव जय देव.
आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे.
सो आता आमचा बाप्पा काढतो आम्ही. या आमचा वाय नसं सोना घालून फिरते बस. मावशी, काल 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 पतंग जिंकलीस का हरलीस?
मी कधी पतंग खेळते?
नाही. आमचा गणपती उचललेला आहे आता. ओके ना मामा? आता चालून विसर्जनाला आम्ही. बघू शकता मामाला आहे, भाया पण सोबतच आहे म्हणजे. आणि बाकी पुढे पण एक दोन बाप्पा आहेत. बोल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मी आमची उगर आयुष्यात आमचं गणपतीचं विसर्जन होणार आहे. गावातली खूप पब्लिक इथे चाललेली आहे.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
लवकर या. गणपतीचा जय जयकार. बोल चल, एकदा बोल, एकदा बोल.
एक, दोन, तीन, चार चा जय जयकार.
अजून पण गणपतीचं बघा तुम्ही. आणि बघा वाईल्ड कार्ड एंट्री पोलीसवाल्यांची. सो गाईज, हे सध्या आलं ते खापावचं गणपती आहेत. आमचं सगळं ऑलरेडी आलेलं आहे. बाकी खापावचं देव बघा तुम्ही फक्त आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे मोरया,
ए अण्णा, ए अण्णा,
मोरया रे मोरया.
रमा.
तो भाई आमचा 12 वर्षांचा आहे असते गणपती आणि हर्षद भाईसांचा 8 वर्षांचे गणपती येत आहे, बरोबर ना भाई? तुमचा किती वर्षांचा येतोय रे? दरवर्षी दरवर्षी.
दिवा इथे चांदीचा हो, नाही तर टाकशी.
काहीच गणपती निघलेले आहेत आता विसर्जनासाठी. तर आमचा गणपती आणि मागून पण सर्व गणपती येत आहेत. भाई चला ये चला भाई, येऊ का सोबत? चल मग चल. कशा काहीच पाऊस पण आलेला आहे विसर्जनाच्या टायमिंगला. येऊ समाधान संचा गणपती समा काय बोलता? गौर गौर आहे का सामानचे कर गौर गणपती नाही
आले पाहिजे हो लोक मध्ये.
मग 100% मी आहे ना, तू ये फक्त ब्लॉग मध्ये बस. मोठीजुई गावातील विसर्जन जामच बेकार रस्ता आहे, लोक असती हो. इकडे बघा अशी लोक आमची चालली विसर्जन करायला. ढग बघा तुम्ही, ढग पूर्ण पावसानं भरलेले आहेत.
काय सारखं लवकर जा.
असं जा हो, पाय सरकटते बघ,
सर.
असं जा पाय सरकटतंय.
सावकाश जा. साईबाबा पण विसर्जन करत आहे. हा.
बरेच विसर्जन झालेले आहेत आणि आमचा पण गणपती विसर्जनालाच गेलेला आहे. भाया भाया भिजलास काय? आमचा पण गणपती विसर्जन झालेला आहे, भाया पण आलेला आहे आमचा. चला तर जाऊ चला इथून, विसर्जन झालेलं आहे गणपतीचा. भाया येऊ काय माग आहे माझे?
हे चला.
बघताय मामा, विसर्जन झालेलं आहे आमचा. आता चलून घरी. आमच्या गणपतीचं आत्ताच विसर्जन झालेलं आहे. 7:30 वाजलेत, अर्ध्या पाऊण तासामध्ये आमचं विसर्जन झालेलं आहे करून. आणि भाया आमचा भाया बघा परत नुसता सोना घालून फिरतोय. <laughs> गोल्डन मॅन ऑफ मोठीजुई भाया पाटील. चला तर घरी जाऊ.